माणगावचा एखादा आला किंवा पाटवरून आला तर तो म्हणणार, अरे गाडी फुल आहे, तर कुठे जाऊया, त्याचा हे होणार ना. आता ह्यांनी कसं रोज स्वामी भक्त असल्यामुळे आम्ही भेटत असतो, त्याच्यामुळे आम्हाला समजलं म्हणून गोष्ट सोडून दे.
गेल्या वर्षी साहेब 2 दिवस अगोदर आम्ही बुकिंग केलं.
तरी मिळाल्या होत्या सीट.
गेल्या वर्षी 2 दिवस अगोदर बुकिंग करून आम्ही गेलो.
आता 28 तारीख म्हणजे माझ्या मते त्यांना ज्यावेळी सांगितलं ना, तर मग रविवारी मी परत त्यांना सोमवारी पाठवले.
11 दिवस.
हो.
परत जाऊन विचारलं, त्यावेळी सुद्धा तेच उत्तर दिलं त्यांनी की फुल आहे गाडी म्हणून. त्याच्यानंतर मी 2-4 सीट तरी ऍडजस्ट होतील का बघा म्हणून आमदार कोट्यातलं म्हणा, खासदार कोट्यातलं म्हणा, ते बघूया असे सीट्स मिळतात का, असं त्यावेळी चौकशी केली. त्यावेळी 8 तारीखचं आता काल ओपन करून सगळं बघितल्यानंतर बघितलं तर 20-22 सीट खाली आहे. हे पूर्णपणे नुकसान आहे. म्हणून नुकसानपेक्षा मी काय म्हणतो माहिती आहे, म्हणजे रोजचे जाणारे त्यांना फसवणूक केल्यासारखं आहे ते स्वामी भक्तांची. असं ना साहेब होता नाही आगारात.
आम्हाला अभिमान आहे आमच्या गाडीचा, कुडाळ डेपोची अक्कलकोट आहे म्हणून.
आता काल आमचे 40 वर्ष.
अक्कलकोटला 40 वर्ष झाली.
आता रिलेटिव्ह जाऊन आले काल आमचे, ते सांगतात आता नवीन गाडी जी निलेश साहेबांचं त्या दिवशी उद्घाटन वगैरे झालं ना, तर ती पुशबॅक वगैरे सीटची चांगली गाडी आहे. ते सांगत होते, कौतुक करत होते, गाडीमध्ये त्रास होत नाही म्हणून. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जे चांगलं आहे ना ते लोक चांगलं, फक्त प्रवासी वाढवायला पाहिजे किंवा प्रवासी यायला पाहिजे ना, तर ते ऑलरेडी आधीच नसताना सुद्धा फुल सांगितलं तर नुकसान मग आगारचं करून घेण्यात काय अर्थ आहे? तुम्ही पण सांगा त्यांना, असं असलं काय ते नको ते उत्तर देऊ नका आणि ते त्यांना हे पण करा.
काल ना, काल मी काल
आता आता का कुठे करून देता?
आत्ता तिथं मिळेल, पण ते आता सिस्टीमचं अपडेशन चालू आहे. ते 15% सूटचं ते अपडेट करतात ना सॉफ्टवेअर, त्याच्यामुळे ते जरा सिस्टीम डाऊन आहे, इथं पण दिसत नाही आहे, वेळ लागेल. सांगतो तसं विचारून अर्धा तासच्या आसपास.
बघा, आता आम्ही 8 दिवस तिथे येताना घालतो तिथे द्यायला सांगा मला.
हे एवढे ना तुम्हाला सांगू, माझ्या वडिलांचा पण परत मला फोन आला.
हां हां
त्याच्यानंतर हे दोन तीन जणांना सांगत होते, मला सांगत होते, असं 4-5 जण, म्हणजे किती त्यांना एक आतुर हे म्हणजे स्वामींबद्दल हे नाही, आम्ही कायम दरवर्षी जातोय. आता स्वामींनी जे उघड केलं असं वाटायला लागलं आम्हाला.
हो, काल मी ना काल 7:15 वाजता सुटते ना त्या गाडीचं आम्हाला कोल्हापूरपर्यंत रिझर्वेशन द्या, म्हणजे बुकिंग, तर ते म्हणतात कोल्हापूर होत नाही.
बरोबर ना?
म्हणजे कर्नाटकातला कॉड काय कुठचा कुठे
कोल्हापूरचा स्टॉप येत नाही ऑनलाईन.
नाही, म्हणजे त्यांना तो स्टॉप नसतो.
स्टॉप नसतो कोल्हापूरचा, डायरेक्ट पुणे येते. हॅलो.